शिक्षणाची गंगोत्री तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून शिक्षणाद्वारे स्वावलंबनाचा पाया भक्कम करणारे शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त कर्मवीरांचं जन्मगाव असलेल्या कुंभोज येथे अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्य बसस्थानक परिसरातील कर्मवीरांच्या अर्धाकृती पुतळ्यास वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, सरपंच जयश्री जाधव, उपसरपंच अजित देवमोरे, कर्मवीर शैक्षणिक संकुलात कर्मवीर अण्णा व लक्ष्मीबाई पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास बाबासाहेब चौगुले व शरद कारखान्याचे संचालक अप्पासाहेब चौगुले, कुंभोज ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच जयश्री जाधव व उपसरपंच अजित देवमोरे तसेच कर्मवीर अण्णांचं जन्मठिकाण येथे माजी सरपंच प्रकाश पाटील, अनिल भोकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी रयत शिक्षण संस्था दक्षिण विभागाचे विभागीय अधिकारी विनयकुमार हंशी, किरण माळी, संजय गांधी निराधार समितीचे हातकणंगले सदस्य अमोल गावडे, राजाराम कारखान्याचे संचालक सुरेश तानगे, निवास माने, मधुकर गोदे, तेजस कोळी, अनिल माने, जयकुमार मिसाळ, सुरेश गायकवाड, सुशांत पाटील, सुभाष मसुडगे, राजेंद्र भोसले, सचिन नामे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.